पंत, तुम्ही राजीनामा द्या. तुम्ही राज्याचा कारभार करू शकत नाही. पंत, तुम्ही राजीनामा द्या. तुम्ही महाराष्ट्र चालवू शकत नाही. पंत, तुम्ही मुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी योग्य पद्धतीनं राज्याचा कारभार करू शकत नाही. पंत, तुम्ही तुमच्या जीवावर तुमच्या जवळची लोक धमक्या देत आहेत. आज महाराष्ट्राची अशी भयानक परिस्थिती आहे. पंत, तुम्ही मुख्यमंत्री झाल्यापासून तुमच्याच कार्यकर्त्यांच्या हत्या सुरू आहेत. तुमचेच जवळचे कार्यकर्ते दादागिरी करतायत, खंडणी मागतायत. तुमच्याच सत्ताधारी पक्षाची लोक सरपंचाला उचलून त्याचे हलहल करून त्याला मारून टाकलं जात आहे. पंत, महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारीचा आकडा सगळ्यात मोठा वाढलाय. पंत, मागच्या एक वर्षामध्ये राज्यामध्ये सव्वीसशे सात आत्महत्या झाल्यात, हे मी नाही सांगत, राज्याच्या मंत्र्यांनी दिलेली आकडेवारी आहे. पंत, तुम्ही बिलकुल सत्तेत राहू नका, राजीनामा द्या. पंत, तुमच्याच बीड जिल्ह्यातल्या भटक्या विमुक्त आघाडीच्या भाजपच्या प्रदेश अध्यक्षाचं घर तुमच्या वन विभागाने बायका लेकरं त्याचे रस्त्यावर काढून जमीनदोस्त करून टाकलं आणि तुमचाच तो खोक्या भाई एखाद्याला मारतोय काय, आणि त्या खोक्या फक्त अल्पभूधारक तर आहेच हो, पण पारधी समाजाचा आहे म्हणून त्याला त्या ठिकाणी कठोर शासन करताय. पण तुमचाच प्रशांत कोरटकर, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव तुम्ही फक्त घेताय, त्या महाराजांची प्रचंड बदनामी केली, तुम्ही कोरटकरला पळवून लावलं, परंतु तुम्ही त्याला पकडू शकत नाही. पंत, हे तुमच्या महाराष्ट्रात तुम्ही घडवताय, अत्यंत वाईट आहे. पंत, त्याच बीड जिल्ह्यामध्ये म्हणजे एका ट्रक ड्रायव्हरला ज्या पद्धतीनं अमानुष पद्धतीनं मारलं, ज्या महाराष्ट्रामध्ये एका दलित कुटुंबाच्या जालन्याच्या त्या मुलाला वर्णव्यवस्थेत जातीवादी लोकांनी ज्या पद्धतीनं हलहल करून मारलं, ही पंत तुम्ही मुख्यमंत्री पदावर असल्यानंतर एका जिल्ह्यातल्या ही अमानुष माणुसकीला काळीमा फासणारी दुसरी घटना आहे. पंत, तुम्ही त्या पदावर राहू शकत नाही, तुम्ही राजीनामा द्या. मित्रांनो, मी मुख्यमंत्री महोदयांचा का राजीनामा मागतोय? महाराष्ट्रात अस्थिर परिस्थिती आहे.
संतोष देशमुखांची हत्या लपवण्यासाठी, मारेकऱ्यांना फाशी देण्यासाठी सरकार अपयशी पडलेलं आहे. मुख्यमंत्री महोदय, पंत साहेब, देवाभाऊ, तुम्ही राजीनामा यासाठी द्या. तुम्ही अजून कृष्णा आंधळेला पकडू शकलेले नाहीत, गृह विभाग तुमच्याकडे. का राजीनामा मागतोय? दररोज हाणामारीच्या आणि अमानुष पद्धतीच्या घटना घडतायत. पंत, तुम्ही खरंच राजीनामा दिला पाहिजे. मुख्यमंत्री महोदय, खरंच राजीनामा दिला पाहिजे. बीड जिल्ह्यातलाच एक संस्था चालक अठरा वर्ष झालं बिनपगारी शिक्षकाला राबवून घेतलं. तो पगार मागायला गेल्यानंतर संस्था चालक सांगतो, जा फाशी घेऊन मर. त्या शिक्षकाकडे दुसरा पर्याय नसतो. मुलाबाळांची, बायका लेकरांची तो हालापेष्टा सहन कसा तरी करत आलेला आहे, आता करू शकत नाही. त्याच शाळेच्या त्या संस्था चालकाच्या दारात फाशी घेतली. आहे का नैतिक अधिकार मुख्यमंत्र्यांना त्या पदावर बसण्याचा? कायद्याचा धाक कुणाकडेच राहिला नाही. अहो, पंच्याण्णव दिवस झाले महाराष्ट्रातले सगळे विरोधी पक्षातले नेते म्हणूया, सत्ताधारी पक्षातला सुद्धा एक आमदार, सगळी म्हणतायत बीड जिल्ह्यामध्ये प्रचंड अराजकता आहे. सगळे अधिकारी मुंडे आणि कराडचे लाभार्थी आहेत, सगळ्यांना जिल्ह्याच्या बाहेर बदली करा. अजून बदल्या व्हायला तयार नाहीत. पंत राजीनामा द्या. मित्रांनो, याच प्रमुख विषयावर चर्चा करणार आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ बारकाईनं शेवटपर्यंत पहा, ऐका आणि महाराष्ट्रातल्या लोकांपर्यंत पाठवा. सगळ्यात महत्वाचं कारण, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, एवढीच माफक अपेक्षा आहे. बाकी आपण बोलत राहू. महाराष्ट्रात सरकारच्या आशीर्वादानं ज्या पद्धतीची गुन्हेगारी वाढते, गुन्हेगारी प्रवृत्तीची माणसं गुन्हे करायला अजिबात घाबरत नाही. कुठल्या तरी लोकप्रतिनिधीच्या आशीर्वादाशिवाय हे होत नाही. सरकार जर गुन्हेगारांना पाठीशी घालत असेल आणि महाराष्ट्रामध्ये सामाजिक धार्मिक अस्थिरता जर निर्माण होत असेल तर महाराष्ट्राला हे परवडणार नाही. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून, मायबाप सरकार म्हणून जर Devendra fadnavis साहेब आणि त्यांच्या मंत्रिमंडळाच्या हातामध्ये, अजित पवार आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या हातामध्ये राज्याच्या तिजोरीच्या आणि कायदा सुव्यवस्थेच्या जर चाव्या असतील तर तरी सुद्धा कुणाच्या आशीर्वादानं गुन्हे घडतायत आणि गुन्हे घडल्यानंतर कोण त्यांना पाठीशी घालतंय हे न कळायला महाराष्ट्रातली जनता एवढी सुद्धा वेडी नाही आणि दूधखिळी तर अजिबात नाही.
दोन दिवसामध्ये दोन हत्या महाराष्ट्रामध्ये घडल्या. पुण्यामध्ये नदीपात्रामध्ये एका तरुण पोराचं धड वेगळं केलं गेलं, मुंडकं वेगळं छाटलं गेलं, हात वेगळ्या पद्धतीनं छाटले गेले. एवढी अमानुष हत्या एका तरुण अठरा वीस बावीस वर्षाच्या पोराची होत असेल तर कायद्याचा आणि पोलिसांचा धाक उरला आहे का नाही याचा सुद्धा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीनं एका ट्रक ट्रक ड्रायव्हरला त्याच्या घरातल्या नातेवाईकांना फोन करून धमकावून बीड जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं त्या सोनवणे नावाच्या ड्रायव्हरची हत्या करण्यात आली, असं वाटतंय या बीड जिल्ह्यात, मराठवाड्यात किंवा महाराष्ट्रामध्ये कायद्याचा धाक राहिलाय की नाही. महाराष्ट्रातल्या मूळ प्रश्नावर लोकांचं लक्ष केंद्रित होईल, परंतु तेच दुर्लक्षित केलं तर आणि सरकार त्याच्यामध्ये यशस्वी होत आहे, याच्यापेक्षा दुसरी अत्यंत वाईट गोष्ट कुठली नाही, हे मला प्रकर्षानं महाराष्ट्रासमोर आणून दाखवायचंय. मग मुख्यमंत्री काय करतात, राज्याचं मंत्रिमंडळ काय करतंय, प्रशासन काय करतंय? मी म्हणतो सत्ताधारी नेत्यांची किंवा लोकप्रतिनिधींची भूमिका काहीही असू द्या, प्रशासनाच्या हातात जर राज्याच्या सगळ्या गोष्टीची सूत्र असतील, प्रशासकीय अधिकारी गुन्हेगारालाच पाठीशी घालतात का? होय, घालतातच. अशी जर परिस्थिती महाराष्ट्रामध्ये असेल, महाराष्ट्राची असेल, तर महाराष्ट्राचं काय होणार याचा विचार न केलेला बरा. महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांना आदर्श मानलं जातं, सर्वोच्च मानलं जातं. कोणतरी सोलापूरकर नावाचा संघी भामटा उठतो, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल, डॉक्टर आंबेडकरांबद्दल अत्यंत वाईट बोलतो. सरकार तक्रार देऊन सुद्धा गुन्हे दाखल करत नाही, आरोपीला पकडत नाही. कोणतरी नागपूरचा रेशीम बागेच्या सावलीमध्ये वाढलेला प्रशांत कोरटकर नावाचा शिवद्रोही व्यक्ती शिवरायांबद्दल रात्री बारा वाजता ज्या पद्धतीनं धमकी वजा बोलतो, मुख्यां मुख्यमंत्र्यांचं नाव घेऊन धमकी देतो, मुख्यमंत्र्यांच्या नावावर कशा आमच्या जातीचे प्रमुख तिथं बसलेत पदावर, आता हिशोबात राहा म्हणतो. आणि ज्याच्या घराला पोलीस संरक्षण असतं, मग तो कोरटकर असो किंवा सोलापूरकर असो, पोलिसांची नजर चुकून पळून जाऊ शकतात ही लोक.
काय कायदा सुव्यवस्थेचं काय? राष्ट्रपुरुषांची बदनामी करून सुद्धा अराजकता माजावी या उद्देशाने जर कुणी प्रयत्न करत असेल तर तो दुर्दैवी आहे. हा पुरोगामी महाराष्ट्र आहे, चिकित्सा करून भूमिका घेणार आहे. परंतु विष, वाद आणि सामाजिक तेढ ह्या तिन्ही गोष्टीचं कॉकटेल करून आमच्या भोळ्या बाबड्या बहुजन समाजाला पाजलं जात आहे आणि आमची पोरं लगेच भडकतात आणि मग लगेच क्रियेला प्रतिक्रिया देतात, रिॲक्शन देतात आणि याच्यातूनच वाद, दंगली आणि वाईट गोष्टी घडायला सुरुवात होते. म्हणून माझी हात जोडून विनंती आहे की मित्रांनो, जे सांगतात औरंग्याच्या कबरीवर जाऊन उद्ध्वस्त करू, त्यांच्या विचाराच्या सगळ्या नेत्यांना सांगा, तुमची पोरं, भाऊ आणि तुम्ही स्वतः बाहेर निघा, तुम्ही नेतृत्व करा, मग जनता ठरवेल यायचं की नाही. परंतु सरकार काय करतंय, सगळीकडे विष कालवण्याचा प्रयत्न करताय. माननीय फडणवीस साहेब निष्क्रिय ठरलेले आहेत गृहमंत्री म्हणून. हे मान्य करायला, प्रश्न विचारायला कुणाची हिंमत आहे की नाही हा मला पडलेला प्रश्न आहे. या अगोदरचे गृहमंत्री किंवा मुख्यमंत्री शाब्दिक चूक झाली किंवा अपयशी ठरले त्या मंत्रिपदावर तर थेट राजीनामा द्यायचे. साध्या धनंजय मुंडेंच्या आशीर्वादाने वाल्मिक कराडनी जे बीड जिल्ह्यात दहशत निर्माण केली, दोन अडीच तीन महिने लागले धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यायला. मुंडेंना सुद्धा पाठीशी घालणारी हीच सरकारमध्ये मंडळी होती. म्हणून मी सुरुवातीपासून आत्ता म्हणतोय, होय पंत राजीनामा द्या. का देऊ नये राजीनामा? का नकोय राजीनामा? मला असं वाटतं सहा महिन्याच्या वर मुख्यमंत्री पदावर Devendra fadnavis बसतील असं वाटत नाही. कारण दिल्लीकरांना, दिल्लीमध्ये बसणाऱ्या नेत्यांना महाराष्ट्रामध्ये चाललेली चलबिचल कदाचित त्यांच्याच पक्षाच्या गोटातून विरोधाची धार त्या ठिकाणी येते आणि मुख्यमंत्री बदलाचे धूर सुद्धा दिल्लीतून निघू शकतात. कारण तसंही एका भविष्यकारांनी कुठेतरी सांगितलंय, जाहीर वक्तव्य सुद्धा केलंय की सहा महिन्याच्या वर पंत महोदय मुख्यमंत्री पदावर राहतील असं वाटत नाही. ते खरं असेल खोटं असेल भविष्यवाणी तशीही कितपत खरी मानायची हा संशोधनाचा विषय. पण महाराष्ट्रातल्या जनतेच्या नशिबातलं, त्यांच्या आयुष्यातलं जे सुख आहे, जे समाधान आहे ते हिरावून घेतलंय आणि फक्त चिंता चिंता आणि दहशत सरकारच्या आशीर्वादाने महाराष्ट्राच्या गावखेड्यामध्ये निर्माण झाली. एखाद्याने गुन्हा केला तर त्याची जात आडवी आणतात आणि गुन्हेगार म्हणून जातीला सुद्धा शत्रू ठरवतात.
परंतु सरकारच्या मर्जीतला, मुख्यमंत्री गृहमंत्र्याच्या मर्जीतला माणूस असाल तर त्याच्यावर गुन्हा दाखल होऊन अटक होत नाही, आणि जर तो दुसऱ्याच्या मर्जीतला असेल तर त्याचा खोक्याबाई होतो. तो वाईट जरी असला, कायद्याने त्याला शिक्षा जरी झालेली असली तर प्रशासन मात्र कुठलीही पूर्वकल्पना न देता डायरेक्ट घर पाडायला जाते. हा दोन्ही गोष्टीतला फरक आहे. कोरटकरला वेगळा न्याय आणि सतीश भोसले उर्फ खोक्याला वेगळा न्याय. ही जर सरकारची धारणा असेल तर माझ्यासारखा जिवंत विचारांचा माणूस का म्हणणार नाही, होय गृहमंत्र्यांचं चुकलंय, मुख्यमंत्र्यांचं चुकलंय, सरकारचं चुकतंय, त्यांनी त्या पदावर राहू नये. राज्यामध्ये समता, समानता, बंधुता निर्माण झाली पाहिजे. कायद्याचं राज्य आहे, सगळ्यांना कितीही तुम्ही कुठल्याही विचारधारेचे असू द्या, कायद्याचं राज्य आहे, कुणावरही अन्याय झाला नाही पाहिजे. अहो तुम्ही शपथ घेता आमदारकीची किंवा मंत्रिपदाची, कुणाविषयीही द्वेष, मत्सर, ममत्व बाळगणार नाही म्हणता, आणि तुम्ही विष कालवण्याचं काम करता, इतिहास पुसण्याचा प्रयत्न करता. हे सगळं जर ह्या महाराष्ट्रात होत असेल आणि याच्यावरून जर धार्मिक तेढ निर्माण आणि अराजकता वाढत असेल तर विचार करा. भूमिका घेणारे सोयीनं भूमिका घेतात, बदनामीच्या वेळेस कुठल्या बिळात लपतात आणि सरकार कोणाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहतं हा संशोधनाचा विषय. पण ज्यांना सरकार चालवता येत नाही आणि जे सरकार चालवू शकत नाहीत त्यांनी राजीनामा देऊन दुसऱ्याला संधी दिलेली बरी. तसंही तुम्हाला प्रचंड बहुमत आहे, दुसऱ्याला एखाद्याला जर संधी मिळाली तर तो व्यक्ती संधीचं सोनं करेल आणि महाराष्ट्र अजून प्रगतीपथावर घेऊन जाईल, एवढीच माफक अपेक्षा आहे. बाकी माझ्या म्हणण्याने तुम्ही जर राजीनामे देणार असेल तर महाराष्ट्र कधीच बदलला असता, परंतु तुमच्या मनाला, नैतिकतेला विचारा, तुमच्यामुळं महाराष्ट्राचं काय झालंय, तुमच्यामुळं महाराष्ट्रातली जनता किती गुण गुन्ह्या गोविंदानं राहते याचा फक्त विचार करा. बाकी तुम्हाला मतदान ज्यांनी केलंय त्यांचं चांगभलं आणि सत्तेत आलाय भोगा कर्माची फळं, म्हणून महाराष्ट्रातल्या जनतेचं सुद्धा चांगभलं. जय शिवराय.